नमस्कार. जळगाव जिल्ह्यात उष्णतेची लाट कायम असून यंदाचा उन्हाळा जळगावकरांना अक्षरशः हैराण करून सोडत आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून तापमानाचा पारा 45 अंशावर जात असल्याने जळगावचे जनजीवन विस्कळीत झालंय. रात्रीही उष्ण वारे वाहत असून रात्री 2 वाजेपर्यंत तापमान 41 ते 34 अंशावर जात आहे. उष्णतेपासून कधी दिलासा मिळेल याकडे जळगावकरांचं लक्ष लागून आहे. मात्र आजपासून पुढील 3 दिवस जळगावकरांना ओकणाऱ्या सूर्याचा आग ताप सहन करावा लागेल. हवामान खात्याकडून जळगावसह संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात उष्णतेचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. जळगावात 25 मे दरम्यान तापमानाचा पारा 46 अंशावर जाणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलाय. गेल्या आठवड्याभरापासून जळगावकरांना मे हीटचा तडाखा जाणवत आहे. गेल्या 2 ते 3 दिवसात तापमानाच्या पाऱ्यानं थेट 45 अंश सेल्सिअसपर्यंत मजल मारल्याने माणसांसह पशुपक्ष्यांचे जीव लाही लाही झाले. गेल्या 2 दिवसातील हे तापमान यंदाचे सर्वाधिक तापमान आहे. IMDच्या नोंदीनुसार बुधवारी तापमानाचा पारा 45.2 अंश सेल्सिअसवर होता. तापमानात वाढ झाल्यामुळे जळगावातील जनजीवन विस्कळीत झालेलं पाहायला मिळाले. दुपारी 1 ते 5 वाजे दरम्यान शहरात सर्वत्र शुकशुकाट जाणवला. आणखी 3 दिवस जळगावकरांना आग ओकणाऱ्या सूर्याचा ताप सहन करावा लागेल. हवामान खात्याने जळगावला 25 मे पर्यंत उष्णतेचा येलो अलर्ट जारी केला असून या दरम्यान तापमानाचा पारा 46 अंशावर जाणार असल्याचा अंदाज आहे. हवामान खात्याकडून जळगावसह संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात उष्णतेचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. जळगावात 25 मे दरम्यान तापमानाचा पारा 46 अंशावर जाणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलाय. गेल्या आठवड्याभरापासून जळगावकरांना मे हीटचा तडाखा जाणवत आहे.